जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथील दिंडोरी प्रणित श्रीस्वामी समर्थ सेवा केंद्रात गुरुपौर्णिमेनिमित्त श्रीस्वामी समर्थ गुरुपूजनाचा कार्यक्रम संपन्न. गुरुपौर्णिमेनिमित्त नंदुरबार शहरातील नेहरू पुतळा परिसरातील श्रीस्वामी समर्थ सेवा केंद्रात गुरुपूजनाचा कार्यक्रम करण्यात आला. गुरुपौर्णिमेनिमित्त सकाळपासूनच विविध कार्यक्रम श्रीस्वामी समर्थ सेवा केंद्रात घेण्यात आले. सकाळी पाच ते आठ वाजेपर्यंत श्री स्वामी समर्थ महाराजाच्या मूर्तीवर षोडशोपचार पूजा करण्यात आली, तर सकाळी आठ ते सायंकाळी साडेसहा वाजेपर्यंत श्री स्वामी समर्थ महाराजांना गुरु करण्याचे कार्यक्रम घेण्यात आला. सकाळी साडेदहा वाजता व सायंकाळी साडेसहा वाजता महानैवेद्य आरती करण्यात आली.
सेवेकरांनी अशा सेवेकऱ्यांनी आपली नाव नोंदणी ऑफिसमध्ये करायची आहे.
संपूर्ण दिवसभरात जवळपास दहा हजार सेवेकऱ्यांनी श्री स्वामी समर्थ महाराजांच्या दर्शनाचा लाभ घेत श्री स्वामी समर्थ महाराजांना गुरु करून संकल्प केला.
आज संकल्प ठेवला जाणार आहे आणि मग त्यासाठी आपल्याला वेळेवर उपस्थित राहायचं आहे. तसेच सेवेच्या संकल्प त्या ठिकाणी ठेवण्यात येणार आहे.
गुरुपौर्णिमेनिमित्त आयोजित कार्यक्रमात अकरा माळी व एक सारामृत पठनाची सेवा सेवेकऱ्यांकडून करून घेण्यात आली व परमपूज्य गुरुमाऊली यांचे हितगुज सेवकांना ऐकवण्यात आले.
संकल्प करत आहे. आजपासून माझ्या मनात कोणत्या प्रकारचे नकारात्मक अर्पण करत आहे, जेणेकरून महाराजांच्या दिव्य दृष्टीमुळे.
सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.